गरमागरम chicken 65 तेही घरचं अगदी चांगल्या तेलातलं आणि अगदी फ्रेश आणि त्याचबरोबर गाड्यावरच्यापेक्षा टेस्टी, क्रिस्पी, अगदी सुपर क्रिस्पी तुम्ही म्हणू शकता. एकदम सोपी Recipe आहे. सो जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीकडे जाऊया आणि आजच तुम्ही करून बघा मस्त असं chicken 65 recipe.
नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीची Recipe, ती म्हणजे chicken 65, जे की अगदी झटपट जाता जाता सुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप वेळ याला मॅरिनेट करण्याची सुद्धा गरज नाही. आणि सोबतच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक छोटीशी ट्रिक, ज्यामुळे तुमची chicken 65 जी आहे ती गाड्यावरच्यापेक्षा सुद्धा अगदी टेस्टी होईल आणि अगदी एक पूर्ण दिवस किंवा 2 दिवस सुद्धा ती जशीच्या तशी क्रिस्पी राहील, अशी एक टिप सांगणार आहे मी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यासाठी जे तुमच्या किचनमध्ये अवेलेबल साहित्य आहे तेच लागणार आहे, कुठलंही एक्स्ट्राचं साहित्य आपण वापरणार नाही आहोत. सो ही Recipe 100% तुम्हाला आवडणारच आहे आणि जर स्टेप बाय स्टेप व्यवस्थित फॉलो केली तर छानच होणार आहे. सो एकदा तरी नक्की ट्राय करावा असं आज आपण बघूया होममेड chicken 65. चला तर मग बघूया आपण.
तर इथे घेतलेलं आहे मी साधारण 300 ग्राम चिकन. तर चिकनचे जे पीसेस मला मॅरिनेट करायचे आहेत ते मी स्वच्छ धुवून मला ज्या साईजमध्ये हवे त्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्याच्यावरती 1 चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये घातलेलं आहे एक छोटी वाटी दही, 3 चमचे साधारण, 1 चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि आले लसूण पेस्टसुद्धा 1.5 ते 2 चमचे इथे घेतलेली आहे मी. आणि हे सगळं आपण मिक्स करायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. चिकनला व्यवस्थित मसाला व्यवस्थित लागला पाहिजे, कारण इतके सगळे मसाले आपण घातलेले आहेत. सो ते सगळे मसाले एकजीव झाले पाहिजेत आणि इव्हनली लागले पाहिजेत. अशा पद्धतीनं व्यवस्थित हातानं कालवून घ्यायचं. तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही थोडंसं लाल मिरची पावडर अजून घालू शकता. आणि याच्यावरती मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. इथे मी दही वापरलेला आहे, सो मी अर्धाच लिंबू इथे घेते. आणि याच्यामध्ये एक मॅजिकल इन्ग्रेडियंट जो मी सांगितलेला आहे ते जाणार आहे. तर हा एक आहे बटरचा क्यूब, साधारण 1 चमचा होईल एवढं बटर आहे. आपण युजली मॅरिनेशनसाठी तेल वापरतो, इथे मी बटर वापरलेलं आहे आणि बटरमुळे खूप छान टेस्ट येते, अगदी शाही टेस्ट येते असं तुम्ही म्हणू शकता. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे, व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. बटर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला खूप वेळ मॅरिनेशनची गरज नाही, अगदी 10 मिनटं आपण हे आता झाकून ठेवूया. तर याला झाकण ठेवून मी 10 मिनटं ठेवलेलं आहे. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता.
आता या चिकनच्या पीसेसमध्ये मसाला व्यवस्थित मुरलेला आहे. तर याच्यामध्ये मी साधारण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जितकं मिक्स करता येईल तितक्या प्रमाणातच आपण हे मिक्स करायचं आहे. आपण हे घरी बनवतोय, सो आपल्याला याला खूप जास्त असं पीठ लागलेलं असलं पाहिजे असं काही नाही. सो इथे मी 3 चमचे पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर थोडी जास्त गरज वाटली तर तुम्ही थोडं जास्तही घेऊ शकता. आणि पुन्हा हे सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. तुम्हाला मिक्स करायला अडचण वाटत असेल तर तुम्ही परातीमध्ये सुद्धा हे मिक्स करू शकता किंवा मोठ्या घंगाळामध्ये सुद्धा हे मिक्स करू शकता. तर इथे बघा मी व्यवस्थित सगळं मिक्स करत आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे, कोरडं पीठ पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं आहे मसाल्याकडून. आता आपण chicken 65 तळायची तयारी करूया. इथे एका मोठ्या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं आणि गरम झालं की फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक एक पीस आपण सोडून द्यायचा आहे. आणि जितके पीसेस बसतील तितकेच पीसेस आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत अशा पद्धतीने. त्याच्यामुळे होतं काय, सगळे जे चिकनचे पीसेस आहेत व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातात, कारण इथे आपण कच्चं चिकन वापरलेलं आहे जे की आपण 65मध्ये युजली वापरतो. सो ते व्यवस्थित आतमध्ये शिजलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण जितके पीसेस बसतील तितकेच ॲड केलेले आहेत. आणि याला एका बाजूने व्यवस्थित तळून झाल्यानंतर मगच आपण स्पून याच्यामध्ये घालून मग परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ही Recipe अगदी सोपी आहे आणि घरच्या घरी आपण अगदी इझिली जाता जाता chicken 65 बनवू शकतो. खूप वेळसुद्धा मॅरिनेट करण्याची गरज नाही. सो तुम्ही हे एकदा करून बघा आणि त्यानंतर मला सांगा तुमची Recipe कशी झाली ते. आता आपण हे टर्न करून घेऊया पुन्हा एकदा. चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत, तेही मीडियम फ्लेमवरती, हाय फ्लेम कुठेही केलेलं नाही आपण. आणि आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित तळलं गेलेलं आहे, तेलाचे बुडबुडे सेट झाले की हे चिकन तळलं गेलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. आणि आता आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने पुढचा सेटसुद्धा तळून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने तयार झालेलं आहे आपलं होममेड chicken 65, ज्याची चव तुम्ही कधीही विसरणार नाही. तुम्ही स्टार्टर म्हणून हे नेहमी खात असता, तर आज घरी बनवून एकदा ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छान आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा आणि मजेत रहा.